गणिताचा प्रवास सोपा आणि सुखकर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि एकदम बेसिक गोष्ट ती म्हणजे shifting, म्हणजे पक्षांतर. आता पक्षांतर म्हणजे काय मित्रांनो? पक्षांतर म्हणजे shifting हे तुम्हाला लहानपणापासूनच म्हणजे सहावी सातवी आठवीमध्ये झालेलं आहे. आता पक्षांतर ही प्रोसेस थोडी जाणून घेऊया. पक्षांतर shifting म्हणजे काय? एखादं समीकरण सोडवण्यासाठी, एखादं समीकरण सोडवणे म्हणजे दिलेल्या चलाची किंमत काढणे होय. त्या गणितामध्ये जे चल म्हणजे व्हेरिएबल आहे त्या व्हेरिएबलची किंमत काढणे म्हणजेच समीकरण सोडवणे होय. मग समीकरण सोडवण्यासाठी जे व्हेरिएबलची किंमत काढायची ते व्हेरिएबल सोडून इतर सर्व घटकांना, आता त्या घटकांमध्ये काय येतं, नंबर्स असतील, व्हेरिएबल्स असतील, त्या घटकांना बरोबर चिन्हाच्या पलीकडे स्थलांतर करण्याच्या क्रियेला पक्षांतर म्हणजेच shifting असं म्हणायचं. तर यामध्ये क्रियांची होणारी अदलाबदल ही खूप गमतीशीर आहे. यामध्ये अधिक चिन्ह असेल, एखाद्या घटकाला अधिक चिन्ह असेल तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर ते वजा होतं, वजा चिन्ह असेल तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर ते अधिक होतं. गुणाकाराच्या क्रियेचा भागाकार होतो आणि भागाकाराच्या क्रियेचा गुणाकार होतो. म्हणजे काय, प्लसचं मायनस होतं, मायनस साईन असेल तर प्लस साईन होतं, मल्टिप्लिकेशनचा डिव्हिजन होतं आणि डिव्हिजनचं मल्टिप्लिकेशन होतं. हे झालेले नियम नीट लक्षात ठेवा, नीट लक्षात ठेवा, कारण गणिताचं कोणतंही पान उघडा, गणिताच्या पुस्तकामधील कोणतंही पान उघडा, त्यावरचं कुठलंही गणित पक्षांतराशिवाय येणं शक्य नाही. पक्षांतराशिवाय गत्यंतर नाही. I repeat, पक्षांतराशिवाय गत्यंतर नाही. म्हणून ही व्हिडिओ अजून एकदा बघा, पुन्हा नियम बघा आणि ह्या नियमांचा नीट सराव करा. चला मग आपण याची काय उदाहरणं सोडू. आपल्याकडे पहिलं उदाहरण आहे एक्स अधिक सात बरोबर दहा, x plus seven is equal to ten. आता हे समीकरण सोडवायचं, हे इक्वेशन सॉल्व्ह करायचं, याचा अर्थ इथं असलेल्या एक्सची किंमत काढायची. आता एक्स सोडून समीकरणाच्या डाव्या बाजूला का कुठले कुठले घटक आहेत, अधिक सात. तर हा अधिक सात पलीकडे घेतला तर डाव्या बाजूला फक्त एक्स राहील. आपल्याला अधिक सातचं पक्षांतर करायचंय, मग एक्स बरोबर अधिकचा पक्षांतर केल्यानंतर वजा होईल, प्लस साईनचं shifting केल्यानंतर मायनस साईन होतं. X is equal to ten minus seven.
X is equal to ten minus seven is equal to three. दहा वजा सात बरोबर तीन. आपल्याला एक्सची किंमत इथं मिळालेली आहे. आता आपलं पुढचं उदाहरण आपलं पुढचं उदाहरण आहे वाय वजा चार बरोबर वजा दहा. आता वायच्या शेजारी काय आहे? वजा चार. त्या वजा चारला पक्षांतर करा, वजा चारचं shifting करा, म्हणजे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं त्या वजाचा अधिक होईल. म्हणजे वाय बरोबर वजा दहा अधिक चार, y is equal to minus ten plus four. आता इथं नीट बघा, उजव्या बाजूला वजा दहा आणि अधिक चार आहे. इथं चिन्ह डिफरंट आहेत, चिन्ह वेगवेगळे आहेत, साइन is different. ज्या वेळेला एखाद्या पदावलीची चिन्ह भिन्न असतात त्यावेळेला त्या पदावलीची वजाबाकी होते. If sign is different do subtraction. आणि वजाबाकी कशी होते? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होते. I repeat, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. Larger number minus smaller number, larger number minus smaller number आणि आलेल्या आन्सरला लार्जर नंबरचं साईन द्यायचं. म्हणजे दहातून चार वजा करा, उत्तर आलं सहा आणि सहाला चिन्ह वजा म्हणजे मोठ्या संख्येचं. Therefore y is equal to minus six, y बरोबर वजा सहा. याचं अजून एक उदाहरण सांगतो. Six plus p is equal to minus fourteen. सहा अधिक पी बरोबर, आता पी च्या शेजारी काय आहे? प्लस सिक्स आहे, अधिक सहा आहे आणि अधिकचं पक्षांतर केल्यानंतर वजा होतं. म्हणून पुढच्या पायरीला p is equal to minus fourteen minus six. आता मायनस सिक्स कुठून आलं? हे प्लस साईन जे प्लस सिक्स आहे, हे अधिक सहा आहे, त्याला पक्षांतर केल्यानंतर त्याचं वजा सहा झालं. पी बरोबर वजा चौदा वजा सहा. आता इथं चिन्ह समान आली, चिन्ह समान आली. ज्या वेळेला एखाद्या पदावलीची चिन्ह समान असतात त्यावेळेला तिथं बेरीज होते. समान चिन्हांची बेरीज करायची आणि चिन्ह समान असलेलं द्यावे. आलेल्या उत्तराला चिन्ह समान असलेलं द्यावे. If sign is a similar do addition and give similar sign to answer. म्हणजे इथं वजा चौदा आणि वजा सहा यांची बेरीज होईल. सहा अधिक चौदा बरोबर वीस, मग पी बरोबर वीस. आता समान असलेलं चिन्ह म्हणून इथं वजा चिन्ह दिलं, पी बरोबर वजा वीस. आता सांगितलेले नियम नीट लक्षात आहेत का? जर चिन्ह भिन्न असेल तर वजाबाकी करावी, चिन्ह समान असेल तर बेरीज करावी, चिन्ह भिन्न असेल तर वजाबाकी करावी, चिन्ह समान असतील तर बेरीज करावी. Is sign is different do subtraction. If sign is different do subtraction. If sign is similar do addition. If sign is similar do addition. आता पुढचं उदाहरण, चार एक्स बरोबर चाळीस, four x is equal to forty. आता इथं एक्सच्या शेजारी चार आहे, याचाच अर्थ चार गुणुले एक्स आहे. हा चार जो आहे हा त्याचा कोएफिशियंट आहे, हा त्याचा सहगुणक आहे. आणि सहगुणक आणि चल जेव्हा एकत्र असतं तेव्हा त्या दोघांमध्ये गुणाकाराची क्रिया होते. आता चारचं पक्षांतर करा, आता गुणाकाराचं काय होईल? भागाकार, मल्टिप्लिकेशनचा डिव्हिजन. म्हणून एक्स बरोबर चाळीस भागिले चार, उत्तर आलं दहा. X is equal to ten. अशा प्रकारे आपण चलांच्या किमती पक्षांतराद्वारे काढू शकतो, shiftingच्या नियमानुसार काढू शकतो. चला थोडंसं ब्रशअप म्हणून तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. आपलं उदाहरण आहे four x plus two is equal to ten, चार एक्स अधिक दोन बरोबर दहा. हा आता इथं बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला व्हेरिएबल आहे, चल आहे, आणि हे समीकरण सोडवायचं म्हणजे एक्स ची किंमत काढायची आपल्याला. कशाची किंमत काढायची? एक्स ची किंमत काढायची. म्हणजे एक्स सोडून इतर सर्व घटक बरोबर चिन्हाच्या पलीकडे शिफ्ट करायचे, म्हणजे पक्षांतर करायचं. आता इथं चार एक्स अधिक दोन आहे, two four x plus two. आता हा दोन अधिक आहे जो बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यामुळे वजा झाला, म्हणून आपलं पुढच्या पायरीला काय आलं उत्तर? Four x is equal to ten minus two, चार एक्स बरोबर दहा वजा दोन. आता वजाबाकी करा, दहातून दोन गेले आठ, चार एक्स बरोबर आठ. आता इथं चार एक्स बरोबर आठ म्हणजे चार एक्स म्हणजे चार गुणुले एक्स, चारचं पक्षांतर करा, गुणाकाराचा भागाकार होईल, एक्स बरोबर आठ भागिले चार, eight divided by four, four one jar four two jar, चार एके चार, चार दोन्ही आठ, एक्स बरोबर दोन. अशा प्रकारे आपण पक्षांतराच्या साह्यानं एखादी किंमत मिळाली असता किंवा एकच चल असेल तर त्याचं सोल्युशन काढू शकतो. ही व्हिडिओ अजून एकदा बघा, यावर दिलेले प्रश्न पूर्ण सॉल्व्ह करा. तुमच्या पुस्तकात जर तुमच्याकडे गणिताचा साठा कमी असेल तर तुम्ही सातवी आणि आठवीची सुद्धा पुस्तकं वापरू शकता, पण हा भाग पूर्ण करा, कारण हा भाग जर आला नाही तर दहावीमध्ये तुमचा निभाव लागणार नाही. जर एखाद्या इमारतीचा पायाच कच्चा असेल तर त्याच्यावर इमारत कशी उभा राहील हो? म्हणून हा बेस, हा फाउंडेशन पक्का करा.